शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळ काकडी, तालुका कोपरगाव येथे बॉम्ब लावला असून विमानतळ उडवून देणार असल्याबाबतचं धमकीपत्र पोस्टाने पाठवल्यानं एकच खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी याविषयी तात्काळ पावले उचलत श्री धीरेन भोसले, विमानतळ संचालक, शिर्डी विमानतळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहाता पोलीस स्टेशनला सहाशे बत्तीस दोन हजार अठरा भादवी कलम पाचशे सहा प्रमाणे अदखलपात्र गुन्हा नोंदवला आहे. नोंदवलेल्या गुन्ह्यासंबंधात पोलीस निरीक्षक जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा यांच्याकडे चौकशी केली असता असं समजलं, सदर गुन्ह्यातील व्यक्ती ही मनोरुग्ण असून त्याच्यावर डॉक्टर सुजय पाटील मानसोपचार तज्ज्ञ अकोला यांच्याकडे औषधोपचार सुरू आहेत. याविषयी कुठलीही अफवा पसरू नये अशी अधिक माहिती यावेळी राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांनी दिली आहे.
आज राहाता पोलीस ठाण्यात शिर्डी विमानतळ येथे बॉम्ब ठेवल्याच्या जे तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करता जो ह्यातील जे पोस्टाने पत्र पाठवणारी व्यक्ती आहे ती मनोरुग्ण असून त्याच्यावर डॉक्टरांकडे उपचार कर सुरू असल्याचे समजले आहे. कोणी व्यक्तींनी अफवांवर विश्वास ठेवू नये, अशा प्रकारचा कोणताही प्रकार घडलेला नाही. तर प्रशासनाच्या वतीने आमची विनंती आहे की ह्या गो अफवेवर कोणी विश्वास ठेवू नये. आम्हाला सायंकाळी साडे साडेचार पाचच्या दरम्यान ही घटना समजली आणि त्या अनुषंगाने आम्ही चौकशी सुरू केली असता आमच्यासमोर ही बाब आलेली आहे.